नमस्कार मित्रांनो, मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय. सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी काल जो निर्णय दिला त्याचा आम्ही स्वागत करतो. सन्माननीय मनोजदादा हे आमचं दैवत आहे. ज्या ज्यावेळी समाजासाठी सन्माननीय मनोजदादा यांनी पावलं उचलली त्या त्यावेळी त्यांच्या पावलावर पावलं ठेवण्याचं काम, प्रयत्न या ठिकाणी आम्ही केला. समाज म्हणून नेहमी ज्या ज्यावेळी पाटलांना गरज भासली त्या त्यावेळी एक मावळा म्हणून आपण पाटलांसोबत उभं राहण्याचा प्रयत्न देखील केला. मग तो गाड्या फोडायचा असेल, गाड्या जाळायचा असेल, रस्त्यावर उतरायचा असेल, पाटलांचा जीव धोक्यात असताना महाराष्ट्रामध्ये प्रशासनाला धारेवर धरायचा असेल, आणि असे समोर चालूच राहणार आहे. जोपर्यंत आरक्षणाचा लढा सुरू आहे तोपर्यंत पाटलांचे खंदे समर्थक, पाटलांचे बॉडीगार्ड, पाटलांच्या जीवाला काही धोका होऊ नये म्हणून आम्ही नेहमी पाटलांसोबत असणार आहे. परंतु या ठिकाणी मित्र हो, ज्यांनी कोणानी आपल्याला लाठ्या मारल्या त्यांना आपण रिटर्नमध्ये लाठ्या मारू शकत नाही, त्यांना आपण रिटर्नमध्ये हमला करू शकत नाही. त्यांच्यावर हमला हा आपल्याला संसदेत जाऊन करावा लागेल. आणि म्हणून पाटलांनी जी भूमिका घेतली आहे राजकारणापासून दूर राहण्याची, ती उत्तमच आहे. मात्र आम्ही अगोदरपासूनच राजकारणात आहोत, आम्ही सरपंच आहोत. आणि असं करत असताना आमच्या एक गोष्ट लक्षात आली की सन्माननीय रावसाहेब पाटील दानवे असतील, सन्माननीय डॉक्टर कल्याणजी काळे असतील, यांच्यापेक्षा आम्ही खूप लहान आहोत. पण मागच्या या वर्षभराच्या लढ्यामध्ये असं लक्षात आलं की हे अन्याय करणारे लोक, हे अन्यायाविरुद्ध न बोलणारे लोक निवडणूक आली की उभे राहतात, शेतकऱ्याच्या समाजाच्या डोक्यात स्वतःचं भूत घालतात आणि मग शेतकऱ्याचे तरुण पोरं यांच्या चटया उचलण्यासाठी, यांचे बुटं खेटरं उचलण्यासाठी, आईबापाला जे तांबर पाणी देत नाही यांना पाणी देण्यासाठी धावत सुटतात, पळत सुटतात. अशा वेळी सर्व समाजाचा विचार करून, अठरा पगड जातीचा विचार करून आपल्याला लोकशाही पद्धतीने त्यांच्यावर वार करण्यासाठी त्या संसदेच्या टेबलावर, त्या त्या ठिकाणी विधानसभेच्या टेबलावर जावंच लागणार आहे. पाटलांच्या काही मजबुऱ्या आहेत. एक दोन जिल्ह्यामध्ये उमेदवार निघतात म्हणून तो निर्णय पूर्ण महाराष्ट्रावर त्यांना थोपता येणार नाही. मराठ्यांची ताकद या ठिकाणी कमी लेखेल, कमी दिसेल, म्हणून अतिशय उत्तम निर्णय सन्माननीय जरांगे पाटलांनी घेतलेला आहे. मात्र एक राजकीय व्यक्ती म्हणून राजकारणाशिवाय समाजाला, जनतेला पर्याय नाही म्हणून, कारण तीच संसद आहे जिथून आपण हे सूत्र हातात घेऊ शकतो, जिथून आपण आरक्षण काढू शकतो, जिथून आपण शेतकऱ्याच्या शेतीमालाचा भाव काढू शकतो. आणि मग तिथं जाणं, त्यासाठी कमीत कमी लढणं हे आपल्यासाठी एकमेव पर्याय आहे. मित्र हो, सरपंच पदावरून थेट खासदार होण्याची माझी इच्छा नाहीये. मुळात रावसाहेब पाटील दानवे असतील, कल्याण काळे असतील, यांच्यापेक्षा मी भिकारी आहे. माझ्याकडे दोन एकर जमिनीपेक्षा, एका आईपेक्षा अजून काहीच नाही. यांच्याकडे हजारो लाखो करोड रुपयाची संपत्ती आहे. पण मित्र हो, माझ्याकडे पन्नास पंचेचाळीस केसेस आहे, ज्या समाजाच्या नावावर, ज्या जनतेच्या नावावर, ज्या शेतकऱ्याच्या नावावर मी आंदोलनं केले, त्यांच्यासाठी आवाज उचलला. ज्या ज्यावेळी अन्यायाविरुद्ध आवाज उचलला त्या त्यावेळी एक एक नवीन केस यांनी माझ्यावर थोपण्याचा प्रयत्न केला. त्या केसेस घेऊन या ठिकाणी आम्ही आता रिंगणात उतरणार आहोत आणि यांना पर्याय या ठिकाणी निर्माण करणार आहोत. कारण की जर आपण रावसाहेब दानवे यांना मतदान न करता कल्याण काळे यांना मतदान केलं तर हे काँग्रेसमध्ये निवडून आलेले लोक आपण बघतात मागच्या काही वर्षापासून, मागच्या काही महिन्यापासून मंत्रीपद मिळालं नाही म्हणून भाजपमध्ये जातात. काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना हे सगळे एकच झालेले आहेत. हे स्वतःच्या स्वार्थासाठी आपण आता जरी निवडून दिलं तर उद्या भाजपमध्ये जायला मागे पुढे पाहणार नाही. मंत्रीपदासाठी हे काहीही करू शकतात हे आपल्याला दिसून आलेलं आहे. आणि ज्यांनी आपल्याला मार खाऊ घातला, ज्यांनी आपल्या आई बहिणींच्या डोक्यात काट्या घातल्या, अशा लोकांना तर आपण मतदान मुळीच देऊ शकत नाही. आणि म्हणून या दोघांनाही पर्याय म्हणून तरुणांच्या भावना समजून, सन्माननीय पाटलांच्या भावनेचा आदर करून, पण नाविलाजाने या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही या ठिकाणी अठरा तारखेला फॉर्म भरणार आहोत. हे बघा, आमच्याकडे एक रुपया नाही. आम्ही अंडरपॅन्टवर या ठिकाणी उभं राहणार आहे, नागडा या ठिकाणी उभं राहणार आहे. पॉम्पलेट नाही, बॅनर नाही, सभा नाही, कुठला प्रचार नाही, कुठला पैसा नाही. तुमच्या मनामनामध्ये, घराघरामध्ये जो उमेदवार असेल त्याला मतदान करा. जो उमेदवार या ठिकाणी दहा दहा वर्ष गावात येऊन बघत नाही, खासदार असताना गावाला कुठलंही काम देत नाही, गावाच्या विकासाचं, गावाच्या शिक्षणाचं, गावाच्या घरकुलांचं कुठलाही प्रश्न संसदेत मांडत नाही, जो अपक्ष उमेदवार, काँग्रेस पार्टीचा उमेदवार, ज्या उमेदवारावर प्रशासनाची छाप नाही, ज्या उमेदवाराची प्रशासनावर छाप नाही, तहसीलदार देखील दोन पायऱ्या खाली उतरून त्यांच्यासाठी येत नाही, अशा या दोन्ही उमेदवारामध्ये थेट विभागीय आयुक्तांना लढण्याची ताकद आमच्यामध्ये आहे, गुन्हे घेण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. आणि जर का आम्ही पडलो, निवडून येईल अशी शाश्वतीच नाही आणि यायचंच अशी आमची इच्छाही नाही, मात्र या व्यवस्थेला तोंड फोडण्यासाठी, या व्यवस्थेला उत्तर देण्यासाठी, समाजाचं, अठरा पगड जात जातींचं, शेतकऱ्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. कोणाचंही मन या ठिकाणी दुखावण्याचं कारण नाही. आपण लोकशाही मार्गाने सुद्धा लढायला हवं, आपण आंदोलनाच्या मार्गाने सुद्धा लढायला हवं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान. धन्यवाद मित्र.
तर मंडळी, हे होते मंगेश साबळे. मंगेश साबळे यांनी आता जालना लोकसभा मतदारसंघातून आपली उमेदवारी सिद्ध केली आहे, जाहीर केली आहे.
जालना लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार रावसाहेब पाटील दानवे यांची उमेदवारी भाजपकडनं जाहीर करण्यात आलेली आहे आणि काँग्रेसकडनं या ठिकाणी जालना लोकसभा मतदारसंघात कल्याण काळे यांचं नाव चर्चेमध्ये आहे, सगळ्यात पुढे आहे. काँग्रेसकडनं कल्याण काळे यांना या ठिकाणाहून याआधी देखील उमेदवारी मिळाली होती आणि त्यावेळेस कल्याण काळे यांनी रावसाहेब दानवे यांना तगडी फाईट जालना लोकसभा मतदारसंघात दिलेली होती. आता ही तगडी फाईट तशीच तगडी दोन हजार चोवीसमध्ये होते का, आणि ती जर का तशीच तगडी फाईट झाली आणि आता मंगेश साबळेंनी आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे तर निश्चितच जालना लोकसभा मतदारसंघाचा निकाल हा धक्कादायक देखील लागू शकतो. त्याची कारणं महत्त्वाची आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जालना लोकसभा मतदारसंघाची विभागणी. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या शहराचा देखील काही भाग येतोय. एक गोष्ट लक्षात असू द्या, जालना लोकसभा मतदारसंघात छत्रपती संभाजीनगरच्या शहराचा देखील काही भाग आहे, फुलंब्री मतदारसंघ आहे विधानसभेचा, त्यानंतर सिल्लोड मतदारसंघ आहे आणि त्यानंतर पैठण मतदारसंघ आहे. हे तीन विधानसभेचे मतदारसंघ शिवाय जालना विधानसभा मतदारसंघ, भोकरदन विधानसभा मतदारसंघ हे जालना जिल्ह्यातले आहेत. तर आता रावसाहेब दानवे यांची जी घट्ट पकड आहे ती भोकरदन या विधानसभा मतदारसंघ तसेच फुलंब्री आणि सिल्लोड या मतदारसंघावरती देखील आहे. त्याच पद्धतीची पकड कल्याण काळे यांची फुलंब्री, त्याचबरोबर सिल्लोड, त्याचबरोबर पैठणचा काही भाग आणि छत्रपती संभाजीनगर शहरातला जो भाग आहे त्या भागात कल्याण काळेंची देखील चांगली पकड आहे. त्यामुळे ही लढत तुल्यबळ निश्चितच होत आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर असा आहे की आता मंगेश साबळे यांनी जालना लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केलेली आहे. आता या उमेदवारीचा नेमका फायदा कुणाला होतो, कशा पद्धतीनं होतो हे तुम्ही देखील लक्षात घेऊ शकता. शिवाय जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आपण लढणार आहोत आणि या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मंगेश साबळे यांनी ज्या पद्धतीनं मांडणी केलेली आहे मुद्द्यांची, ती मांडणी जर का आपण पाहिली तर ती निश्चितच खूप महत्त्वाची ठरते. सगळ्यात आधी तर ते म्हणालेले आहेत की मी आता माननीय रावसाहेब दानवे, माननीय कल्याण काळे यांच्या विरोधात लढणार आहे. दोघांचं नाव जरी घेतलेलं असलं तरी आदरणीय स्थान मंगेश साबळे यांनी त्यांना दिलेलं आहे. आणि त्याच्या पुढे ते असं म्हणालेले आहेत की ही मंडळी श्रीमंत आहे, त्यांच्याकडे लाखोंची कोट्यावधींची संपत्ती आहे, हे त्यांनी बोललेले आहेत, आम्ही नाही. आणि त्या विरुद्ध मी केवळ दोन एकर शेतजमीन असलेला आणि आईचा आशीर्वाद असलेला मावळा आहे. तर मनोज जरांगे पाटील यांनी काल बैठकीदरम्यान पत्रकार परिषदेमध्ये आपण अपक्ष उमेदवार देणार नाही हे स्पष्ट करून टाकलेलं आहे. आणि आपण अपक्ष उमेदवार देणार नाही आहेत तर तुम्हाला ज्या व्यक्तीला मतदान करायचं आहे त्या व्यक्तीला मतदान करा, ज्यांना करायचं नाही आहे त्यांना करू नका आणि तुमची ताकद दाखवून द्या. थोडक्यात काय, तर तुम्हाला ज्यांना पाडायचं आहे त्यांना पाडा, जे आपल्या सोबत उभे राहिलेत त्यांच्या सोबत चला, जे आपल्या विरोधात चाललेत त्यांना विरोधात उभे करा. आपण उन्हात होतो यांनाही उन्हात आणा, अशा पद्धतीच्या घोषणा त्यांनी त्यांच्या बैठकीतनं केलेल्या होत्या. कालच्या घोषणा त्यांच्या अत्यंत महत्त्वाच्या होत्या. आपण लोकसभेला उमेदवार द्यायचे का यासाठी बैठका घ्या, यासाठी बैठका घेऊन त्याचे अहवाल तयार करा, गावागावांमध्ये जा, खेड्याखेड्यांमध्ये जा, प्रचंड मोठ्या संख्येने समुदायाला समोर जा आणि मग समुदायातूनच एक उमेदवार चं नाव समोर आलं पाहिजे, अशा पद्धतीच्या काही सूचना मनोज जरांगे पाटील यांनी काही दिवसांपूर्वीच्या बैठकीत केलेल्या होत्या. परंतु काल त्यांनी तो सगळा पाढा वाचला आणि त्यामध्ये असं सांगितलं की काही मंडळींनी केवळ एकाच माणसांनी सगळ्या सह्या केलेल्या आहेत, नावं वेगळी वेगळी आहेत, काहींनी तर फक्त पानं बदलली आहेत, तेच मॅटर आहेत, तशाच सह्या आहेत, तोच मुद्दा आहे. असे अहवाल तुम्ही जर का घेऊन येणार असाल तर आपण जातीला धोका देतोय आणि मी माझ्या जातीला धोका देऊ शकत नाही, असं स्पष्टपणे काल मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं. आणि आरक्षण हे आपल्या रक्तात असलं पाहिजे, राजकारण हे आपल्या रक्तात नसलं पाहिजे, अशा देखील सूचना त्यांनी यावेळेस समुदायाला केल्या. आणि हे करत असताना ही बैठक झाल्यानंतर, पत्रकार परिषद झाल्यानंतर मंगेश साबळे यांनी जरांगे पाटील यांची भेट घेतली. त्याचा व्हिडिओ देखील त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरती प्रसिद्ध केला आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आपण अपक्ष उमेदवार देणार नाही ही घोषणा केल्यानंतर आता आपण आपण वैयक्तिक राजकीय क्षेत्रामध्ये आहोत. मनोज जरांगे पाटील यांनी राजकारणात न येण्याचा निर्णय घेतला, तो निर्णय अत्यंत योग्य आहे असं मंगेश साबळे यांनी जाहीर केलेलं आहे, सिद्ध केलेलं आहे. पण आपण याआधी देखील राजकारणात आहोत, आपण एका गावचे सरपंच आहोत, आपल्याकडे एक पद आहे आणि आता आपण व्यवस्थेच्या विरोधात लढणार आहोत. ही मंडळी प्रचंड मोठी आहेत, आदरणीय आहेत, श्रीमंत आहेत, पण आपल्याकडे कुठलीही संपत्ती नाही आहे. आपण दोन एकर क्षेत्राचे शेतकरी आहोत आणि आपल्याकडे आईचा आशीर्वाद आहे. त्याचबरोबर पंचेचाळीस ते पन्नास केसेस या माझी संपत्ती आहे, जे समाजासाठी लढत असताना मी अंगावरती घेतलेले आहे आणि या पंचेचाळीस ते पन्नास केसेसचा संपत्तीच्या जोरावर मी ही निवडणूक लढवणार आहे, समाजाच्या समोर जाणार आहे असं म्हणत त्यांनी एक भावनिक साथ समाजाला घातलेली आहे. तर या सगळ्या प्रकरणात आता हा निर्णायक टप्पा आहे आणि कशा पद्धतीने हे सगळी प्रकरणं समोर येतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतंय, मंगेश साबळे या मतदारसंघात निर्णायक भूमिका ठेवतील, ते विजयाच्या किती जवळ जातील, ते विजयी होतील की ते विद्यमान खासदारांच्या विजयामध्ये अडसर निर्माण करतील? तुमच्या प्रतिक्रिया, तुमचं मत अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत राहा मराठी एक्सप्रेस. धन्यवाद.